संसद भाषण करण्यासाठीच असते म्हणत सुप्रिया सुळेंचं दादांना प्रत्युत्तर, तर सेल्फीचा आदर्श मोदींनी घातला, सेल्फीवरच्या टीकेवरून जोरदार टोला. निर्लज्ज पक्ष म्हणून इतिहासात भाजपची नोंद होईल, राऊतांचा घणाघात. अशोक चव्हाणांनी राजकीय व्यभिचार केल्याचा घणाघात. महायुतीचा 70% जागांचा तिढा सुटला, उर्वरित जागांवरील अदलाबदलीची चर्चा होणार, सूत्रांची साम टीव्हीला माहिती. लोकसभा निवडणूक मार्चमध्ये जाहीर होण्याची शक्यता, एप्रिल मे मध्ये 7 ते 8 टप्प्यात मतदान, मुख्य निवडणूक आयुक्तांची माहिती. 20 तारखेला सगळे सोयऱ्यांच्या संदर्भातला कायदा केला नाही तर नवं आंदोलन, जरांगे पाटलांचा एल्गार, तर 21 तारखेला नव्या आंदोलनाची रूपरेषा सांगणार. दानपट्ट्याला राज्यशास्त्राचा मिळणार दर्जा, शिवजयंतीच्या निमित्तानं आग्र्यामध्ये विशेष कार्यक्रम.